नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पेपर.
नमस्ते, मी शुभांगी बन्नेनवर, O B C, V J N T, S B C, Lingayat, मुस्लिम, अ, बलुतेदार, अलुतेदार यांच्या न्याय हक्कासाठी ओबीसी आरक्षण बचाव एल्गार मेळावा दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थळ तरुण भारत स्टेडियम सांगली येथे दुपारी दोन वाजता आहे. मी येणार आहे, आपणही सर्वजण या असे मी आपणा सर्वांना विनंती करते.
मी डॉक्टर सौ ममता तेली. ओबीसींच्या हक्कासाठी, ओबीसींच्या न्यायासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे. या लढ्यासाठी आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे आणि या ग यासाठी आज आपल्या येथे ओबीसी आरक्षण बचा बचाव महाएल्गार मेळावा सांगली येथे अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तरुण भारत स्टेडियम इथे दुपारी दोन वाजता होत आहे. त्या सर्वांसाठी, त्या या मेळाव्यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. ओबीसी समाजाने सर्वांनी एकत्र येऊन महिलांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हा मेळावा आपल्याला सक्सेस करायचा आहे आणि या मेळाव्यासाठी सर्व महिलांनी यावे. मी येणार आहे, तुम्ही सर्वांनी या. ओबीसीच्या न्याय हक्कासाठी, आरक्षणाच्या संरक्षणासाठी चलो सांगली, चलो सांगली.
मी सौ तेजस्विनी बजरंग हनुमाने आज सर्व सांगलीकरांना जत तालुक्यातून एक आव्हान करते. चलो सांगली, चलो सांगली ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचं नियोजन होत आहे. तरी सर्व समाज बांधवांना बहुजन संख्येने सांगलीत उपस्थित राहण्यासाठी आव्हान करते. आपल्या न्याय हक्कासाठी प्रस्थापित व्यवस्थेने आपल्यावर आजपर्यंत जो अन्याय केलेला आहे तो अन्याय दूर होण्यासाठी आपल्या मुलांना शैक्षणिक, राज राज राजकीय सर्व क्षेत्रात जास्तीत जास्त आपली आर्थिक उन्नती व्हावी यासाठी आरक्षण मिळावं, आपलं आहे ते आरक्षण व्यवस्थित टिकून राहावं आणि आपले सर्व ओबीसी नेते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी आपण अकरा ऑगस्ट रोजी स्थळ तरुण भारत स्टेडियम दुपारी दोन वाजता सांगलीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. आज.